खरं तर महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मला खूप छान वाटते आज या कारणासाठी, म्हणजे सत्कार या कारणासाठी इथे येण्यासाठी. आणि आज मी बऱ्याच वेळेला आली आहे, बऱ्याच सुखदुःखात मला या पोस्टातल्या लोकांनी खूप साथ दिलेली आहे आणि मी खरंच शतशः ऋणी आहे त्यांची इथे, कारण एक विश्वास जो असतो म्हणतो ना, तर तो मला या पोस्टातल्या सगळ्या लोकांनी दिलेला आहे. खूप अभिमान वाटतो अशा विविध महिलांशी आज या ठिकाणी ओळख होतोय. आणि मी स्वतः स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था अंबरनाथ शहर प्रमुख हे आता पद माझ्याकडे घेतलेलं आहे. तर त्यामध्ये महिला संघटनाचं एक मोठं कार्य इथे चालू आहे आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या संस्थेच्या ज्या मार्गदर्शिका आहेत डॉक्टर शुभा साठे, त्यासुद्धा एक महिलाच आहेत. आणि त्यानंतर त्या संस्थेचं जे कार्य आहे ते त्या एकोणीस जिल्ह्यामध्ये आता सुरू आहे. एकोणीस शाखा आहेत संस्थेच्या आणि त्यातल्या तीन शाखा मी स्वतः म्हणजे अंबरनाथ, बदलापूर आणि नेरळ मी स्वतः सुरू केलेल्या आहेत. आणि स्वातंत्र्यवीरांच्या विचारांचं कार्य आपल्याला आहे. त्याचप्रमाणे ही जी संस्था आहे ती वेगवेगळ्या महिलांना शांताबाई नारायण सावरकर यांच्या माध्यमातून ही संस्था त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी सुद्धा अर्थसहाय्य करते. आणि त्यानंतर आत्मसंरक्षणासाठी वेगवेगळे प्रशिक्षण वर्ग जे आहेत ते सुद्धा मुंबई आणि पुण्यामध्ये आता सुरू झालेले आहेत. आणि त्या व्यतिरिक्त मला असं वाटतं स्त्री जी आहे ती घर, मुलं सगळं सांभाळून या सगळ्या गोष्टी करत असते. तर असं म्हटलं जातं ना की औरत ही औरत की दुश्मन होती है, किंवा एका बाईला आवडत नाही दुसऱ्या बाईने पुढे गेलेलं, ते आपल्याला समूळ नष्ट करायचंय. आपणच आपलं कारण व्हायचंय की एकमेकींना पुढे नेण्यासाठी. कोणी असो, म्हणजे एक लहान मुलगी असू दे किंवा एक म्हणजे म्हणतात ना मोठी बाई असू दे, वयस्कर बाई, कुणालाही कुणाची गरज लागली तरी आपणच एकमेकींना सहाय्य द्यायचंय. पुरुषांनी तर आपल्याला मदत करायला हवी, पण आपण आपल्याला खूप मदत करायची. आणि असं हे महिला संघटनाचं कार्य मी सुरू केलेलं आहे, हा वसा घेतलेला आहे. माहीत नाही यापुढे अजून किती मला कष्ट करावे लागतील यासाठी, पण मला खरंच साथ हवी आहे त्यासाठी. महिलांची साथ जी आहे ते ज्यांना ज्यांना अशा म्हणजे महिला संघटनाच्या कार्यामध्ये म्हणजे स्वतःला म्हणजे म्हणतात ना निस्वार्थीपणे वाहून घ्यायचं असेल, आपण एकमेकांना काही पण अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मदत करू शकतो. तर ते छोटे छोटे कॉन्टॅक्ट देण्यापासून किंवा इतर काही, तर तशी आपण एकमेकांना मदत करूया आणि सतत पुढे जाऊया. या निमित्ताने मला एवढं सांगायचं आणि पाच मिनिटं दिली आहेत, त्यामुळे माझ्या वाणीला विराम देते. तर धन्यवाद.
महिला दिनाचे औचित्य साधून इथे पंधरा कर्तृत्ववान स्त्रियांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला. त्यानंतर इथे छोटासा केक कट करून आणि चहा देऊन आमचे आदरातिथ्यसुद्धा करण्यात आले. त्याबद्दल नेताजी बाजार पोस्ट ऑफिसचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
अशा प्रकारे वरचेवर महिला दिनाचे चांगले कार्यक्रम इथे आयोजित व्हावे अशी अपेक्षा ठेवते. तुमच्या इथे महिला दिन कसा साजरा केला? सोसायटीमध्ये, ऑफिसमध्ये किंवा इतर अन्य ठिकाणी मैत्रिणी मैत्रिणीसुद्धा महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करतात, तर मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.